नमस्कार, इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलमध्ये मी समृद्धी तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. nondani v mudrank vibhag दोन हजार पंचवीसची परीक्षा सुरू आहे आणि आज दोन जुलै दुसऱ्या दिवसाचा दुसऱ्या शिफ्टचा पेपर नुकताच संपला आहे. आपण आहोत नाशिकमधल्या परीक्षा केंद्राबाहेर. तेथील विद्यार्थ्यांकडून जाणून घेऊया त्यांना पेपर कसा गेला. नमस्कार मॅडम, काय नाव मॅम आपलं?
नमस्कार, वर्षा शेळके, संभाजीनगर.
कुठून आलात तुम्ही? कसा होता आजचा पेपर?
छान होता.
अ, प्रश्नांना कुठे तुमचा वेळ जास्त गेला?
मॅथमध्ये.
मॅथमध्ये. मॅथ आणि अ, बुद्धिमत्ता चाचणी कसे होते ते प्रश्न?
छान होते. सिम्प्लिफिकेशनचे बरेचसे क्वेश्चन्स आले होते.
अच्छा, बुद्धिमत्ता चाचणीमधले प्रश्न कसे होते?
याच्यामध्ये वेन डायग्रामचे जास्तीत जास्त क्वेश्चन्स आलेले होते त्याच्यामध्ये.
डायग्रामचे होते.
वेन डायग्राम आणि सिरीजविषयी, अल्फाबेटिकल सिरीजविषयी.
आणि सिरीज विषय. अच्छा, आणि हिस्ट्री जॉग्रफीचे प्रश्न कशा पद्धतीचे होते?
हिस्ट्री जॉग्राफी अठराशे सत्तावन्नच्या उठावाशी संबंधित होते आणि बस ओव्हरऑल म्हणजे कुठले संघटना कुठे वगैरे कार्यरत असतात त्याच्याविषयी.
अच्छा, चालू घडामोडींसंदर्भात जे प्रश्न आले होते ते साधारणतः किती महिन्यांपर्यंतचे किंवा त्यातला कुठला प्रश्न आठवतोय का?
सध्याचं तर नाही आठवत आहे, कारण डब्ल्यू एच ओची जी आपल्याला भारताला जो अवॉर्ड भेटला दोन हजार पंचवीसमध्ये, तो कुठल्या शहरामध्ये, जिनिव्हाच्या, तो कुठल्या राज्यामध्ये संबंधित होता, म्हणजे कुठल्या देशासंदर्भात होता त्याविषयी.
हम्म. अच्छा, आणि मराठी आणि इंग्रजी यातलं व्याकरणाची काठिण्य पातळी कशी होती?
ॲव्हरेज.
पॅसेज वगैरे पण आले होते का?
हो, पॅसेज आले होते. पॅसेजमध्ये ॲटलिस्ट पाच ते दहा क्वेश्चन्स होते.
पाच ते दहा क्वेश्चन्स होते. अं, तुम्हाला वेळ पुरला का सगळ्या ह्या गोष्टीसाठी?
वेळ पुरला, पण थोडंसं जरा माझा नॉलेज कमी पडलं म्हणता येईल.
सेक्शन वाईज प्रश्न आलेले होते का? म्हणजे मराठीचे वेगळे, ग- इंग्रजीचे वेगळे?
हो हो, पूर्ण ग्रुप टायमिंगनुसार होते सर्व.
अच्छा, ग्रुप टायमिंगनुसार होतं.
हो.
अं, एकूण ओव्हरऑल पेपरची काठिण्य पातळी कशी होती?
काठिण्य पातळी म्हणण्या बऱ्यापैकी व्यवस्थित होती. म्हणजे जसं म्हणजे त्यांनी जो दिलेला आहे क्रायटेरिया टेन्थ पासचा, त्यापेक्षा बऱ्यापैकी काठिण्य पातळी होती.
हम्म. ओके, धन्यवाद मॅडम. तुम्हाला भावी वाटते आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा.
Thank you, धन्यवाद.
Thank you. Sir, काय नाव आपलं?
रुपेश निकम.
अं, कसा होता सर आत्ताचा पेपर?
ठीकठाक, जसं as usual I B P S standard pattern.
Okay, math आणि अ, बुद्धिमत्ता चाचणी यावरचे प्रश्न कसे आलेले होते?
हा, सिम्प्लिफिकेशन होतं, सोपं एकदम, आणि थोडं ट्रिकी होतं, कॅल्क्युलेटिव्ह होतं आणि रिझनिंग पझल होतं.
हम्म. ओके, अच्छा, आणि हिस्ट्रीचे प्रश्न कसे होते?
हिस्ट्रीचे प्रश्न शिवाजी महाराजावर, अ, शहाजी शहाजी महाराज आणि हां आणि वसईचा तर याच्यावरती होता.
कुठल्या काळातले होते सर? हां, ओके ओके. आणि सायन्सबद्दल काय होतं?
सायन्सबद्दल इलेक्ट्रॉनवर कुठला चार्ज असतो, निगेटिव्ह चार्ज कुठल्या ह्याच्यावर असतो तो होता.
हम्म, हम्म. अच्छा,
आणि पॉलिटीचा लोक लोकायुक्तचा कायदा.
हां हां, कॉलेज लोक आयुक्ताचा कायदा.
हां,
ओके. अं, मराठी आणि इंग्रजी व्याकरणाचे प्रश्न कसे होते?
मराठी इंग्रजीचे थोडे अवघड होते, मराठीचे सोपं होतं, म्हणजे दहावीच्या लेवलवर.
ओके. अ, कुठल्या अ, विभागावर जास्त भर दिलेला होता अ, व्याकरणामध्ये मराठीतल्या? म्हणजे कसे प्रश्न, समानार्थी, अ, विरुद्धार्थी शब्द होते की काय होतं?
जे विरुद्धार्थी समानार्थी शब्द जास्त काही नव्हते.
नव्हते. ओके.
सेम इंग्लिश सारखाच पॅटर्न होता मराठीचा पण, म्हणजे एरर.
एरर्स वगैरे.
हां.
अच्छा, चालू घडामोडींसंदर्भात काय होतं?
चालू घडामोडी सगळं काय आठवत नाही.
बरं, धन्यवाद सर. अ, तुमच्या भावी वाटचालीस आमच्याकडून खूप खूप शुभेच्छा. Thank you. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी इन्फिनिटी अकॅडमी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करा.
चला हो, मुंडे सर.
धन्यवाद.